बल्लारपूर जय गजानन जनकल्याण बहुउद्देशीय संस्थाद्वारा आयोजित वृद्धाश्रमात ज्ञानोबा माऊली तुकाराम गजरात वृद्ध मंडळी हरकून गेले होते. टाळ मृदुंग आणि विठ्ठल नामाच्या नादात सर्वांनी आनंदाने नाचून मन मोकळे केले. त्या क्षणांमध्ये वृद्ध वय विसरून ते पुन्हा तारुण्यात रमले. वृद्धांच्या चेहऱ्यावर समाधान, आनंद आणि भक्तीचं तेज झळकत होतं. काही वेळ का होईना, पण वृद्धांनी आपुलकी, प्रेम आणि आदराचा उबदार स्पर्श अनुभवला. हा कार्यक्रम केवळ एक धार्मिक विधी नव्हता, तर वृद्धांना दिलेला सन्मान, त्यांच्याशी जोडलेली माणुसकीची दोरी होती. स्थानिक मातोश्री वृद्धाश्रम जय हरी विठ्ठलाच्या जयघोषाने दुमदुमून गेले होते. आषाढी एकादशीनिमित्त भजन मंडळाचा वारकरी दिंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भगवान विठ्ठलाच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. लहान लहान भक्तमंडळी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत नामदेव महाराज, ज्ञानेश्वर माऊली यांची वेशभूषा धारण करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्यांच्यासोबत वारकरी दिंडी यात्रा काढण्यात आली. हरिपाठ करण्यात आला. सुमधुर भजनांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. भावपूर्ण आरतीनंतर सर्वांना प्रसाद वितरित करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता बेबीताई काळे, कल्पना कोकास, राखी यमसिनवार, निशा भास्करवार, स्वाती विघ्नेश्वर, कविता डेरकर, वर्षा सुंचुवार, मातोश्री वृद्धाश्रमातील कर्मचारी बंधू यांचा सहयोग लाभला.
जे जशी तुमची वारी आली, आम्हाला त्या गेटपासून वारी यायला पाहिजे होती, समोरच्या गेटपासून, पण तिथून मधातूनच आता या गेटपासून वारी आली ना, आम्हाला असं वाटलं का एकदम जसं आता आम्ही तुमच्यासोबत पंढरपूरला गेलो आणि पंढरपूरला जाऊन पांडुरंग आम्हाला साक्षात घडले पंढरपूर. याच्याबद्दल खूप खूप आनंदी आनंद आहे, खूप खूप समाधान झालं, अति अति समाधान आहे. असंच पुन्हा येऊन आमचा कार्यक्रम इथं करून आम्हाला सहकार्य करावं आणि आमच्या आश्रमाला हे करून द्यावं, अशी आमची मनपूर्वक इच्छा.
काढली, आम्हाला आनंद वाटला. आम्ही पंढरपुरात जाऊन पोचलो. आम्हाला आई बाबा मिळाले.
अरे वा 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 वा.